सांगोला नगरीमध्ये तहसील कार्यालयाच्या समोर या तालुक्यातील जिल्ह्यातील आणि आसपासच्या जिल्ह्यातील तमाम कलाकार बंधू या आंदोलनासाठी शाहीर सुभाष गोरेसाहेबांच्या अध्यक्षतेखाली आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात आपल्या मागण्या या खूप महापक मागण्या आहेत आमच्या सर्व कलावंतांना मासिक मानधन मिळावं जी काय निवड समिती असते त्या निवड समितीमध्ये अभ्यास करण्यासाठी प्रशासकीय अधिकारी असतात त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत सुभाष गोरेंसारखे ज्येष्ठ कलावंतांची त्या ठिकाणी निवड होणं गरजेचं आहे काही ज्येष्ठ कलावंतांच निधन झालंय आणि त्या निधनानंतर त्यांच्या वारसांना वारस प्रमाणपत्र मिळावं अशा काही माफक अपेक्षा आपण शासनाच्या समोर मागतोय दुर्दैव आहे की या देशाला शहात्तर सत्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं आपण अशा राज्यामध्ये राहतोय की देशामध्ये एक प्रगत राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जात आणि या राज्यामधला माझा गोर गरीब कलावंत या ठिकाणी या महायुती सरकारमध्ये मागच्या तीन वर्षापासून वंचित आहे हे एवढं मोठं दुःख मला वाटतं दुसरं काही असू शकत नाही उद्योगपतींना सतराशे कोटीच कर्ज एका दिवसात पाच मिनिटाच्या मीटिंग मध्ये केंद्र सरकार माफ करत आणि राज्य सरकार त्याला मान्यता देत आणि माझा मायबाप गोरगरीब कलावंत स्वतःची कला दाखवून आपला संसार जगत असतो संसाराला हातभार लावतो अशा गोड गरीब जनतेकडे या महायुतीच्या सरकारने दुर्लक्ष केलेला आहे आपण सर्वजण त्याचा निषेध करतोय पण निश्चित तुम्हाला सांगतो तुम्ही माझ्या आई वडिलां सर, जेव्हा सर्व ज्येष्ठ कलाकार उपस्थित आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो की तीन ते चार महिन्यानंतर या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार रा आहे राजेश्री शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचं सरकार त्यांच्या विचारांचं सरकार पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे निश्चितपणे त्यावेळेस बाबासाहेब देशमुख तुमचा या तालुक्यातला आणि जिल्ह्यातला प्रत्येक कलावंतांचा प्रश्न मार्गी लावेल एवढाच तुम्हाला एकच शब्द देतो निश्चितपणे या तालुक्यामध्ये आबासाहेबांनी साठ वर्ष सत्तर वर्ष समाजकारण करत असताना तुमच्या सारख्या गोरगरीब उपेक्षितांचं नेतृत्व आबासाहेबांनी वेळोवेळी अधिवेशनामध्ये त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मांडून तुमचे प्रश्न सोडवलेले मी त्याच विचाराचा एक माणूस आहे निश्चितपणे तुमचा हा लढा आपण जोपर्यंत तुमचे प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत आपण देऊया काळात जर रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आली तर सर्वात पहिल्यांदा मला हात मारा मी तुमच्या अगोदर रस्त्यावर उतरून तुमच्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहील शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं पुरोगामी युवक संघटनेच्या वतीनं आपल्या या आंदोलना पाठिंबा देतोय आणि शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस या राज्याचे मुख्य भाई जैन पाटील यांच्या कानावरती आपला येण्या अगोदर प्रश्न कानी घातलेला आहे फोनवरून निश्चितपणे त्यांना विनंती करेन की मंत्री महोदयांच्या समोर आपल्या मागण्या त्या ते ठिकाणी त्यांनी मांडाव्यात ही विनंती केलेली आहे लवकरात लवकर आपल्या या मागणीला यश यावं एवढीच आपण सर्वजण अपेक्षा करूया आणि परत एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं तुमच्या सोबत आहोत एवढाच शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र i